आपण पाहतात Adarsh Bharat 24 news. Saoner तालुक्यातील गुमगाव येथे शेतकऱ्यांना नाला पार करून शेतात जावे लागत असल्याने गेल्या 6 महिन्याआधी या नाल्यावर पूल बांधण्यात आला. पण शुक्रवारला रात्री झालेल्या पहिल्याच पावसात 6 महिन्यातच नाल्यावरील पूल ढासळला. त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. ऐन शेतीच्या कामाच्या वेळेस हा पूल खचल्याने शेतात बैलजोडी, खते कशी नेणार हा बिकट प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. या पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचे दिसून येत आहे. या कामाची चौकशी करून बांधकाम ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी व पुलाचे बांधकाम त्वरित करण्यात यावे, अशी मागणी गुमगाव येथील सरपंच संघमित्रा जिभे यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे. गुमगाव येथील गावकऱ्यांची नाल्याच्या पलीकडे शेती असल्याने नाला पार करून शेतकऱ्यांना जावे लागत होते. शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेता या नाल्यावर गुमगाव मायल खानच्या CSR फंडातून 18 ते 20 लाख रुपयाचा निधी खर्चून हा पूल बांधण्यात आला. या पुलाच्या बांधकामात जवळ 6 महिन्याचा कालावधी झाला आणि पहिल्याच पावसात पूल ढासळला. नाल्यावर पूल बांधल्याने शेतकऱ्याची मोठी अडचण दूर झाल्याचे शेतकऱ्यांना वाटत होते. पण शुक्रवार रात्रीच्या सुमारास झालेल्या पावसाने नाला भरून आला. या नाल्याच्या पुरात नाल्याच्या काठावरील माती वाहून गेल्याने पूल ढासळला. नाल्याच्या पुराच्या पाण्यात रस्त्यापासून 20 ते 25 फूट पूल खचून नाल्यात पडला. यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठी समस्या निर्माण झाली आहे. या मार्गावरील वाहतूक यामुळे ठप्प झाली आहे. नाल्यावरील पूल खचल्याने शेतात बैलजोडी कशी नेणार? शेतकऱ्यांची शेतीची पेरणी आटोपली असून काही दिवसातच पिकांना खत देण्यासाठी शेतात खतांची पोती व शेती उपयोगी साहित्य कशी नेणार? शेतकऱ्यांच्या वाहतुकीचा मार्ग बंद झाल्याने शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. यामुळे शेतकरी संतप्त झाले आहे. या बांधकामाची चौकशी करून दोषीवर कारवाई करा, तसेच नाल्यावरील पुलाचे बांधकाम त्वरित करण्यात यावे, अशी मागणी गुमगाव येथील सरपंच संघमित्रा जिभे, उपसरपंच सचिन पाटील, ग्रामपंचायत सदस्य रोशन पाटील, सुनील लोणारे, माया सोरमारे, शशिकला खडसे, काजल अवजे, अपेक्षा जिभे, रामकृष्ण काकडे, शेषराव डाखोडे आदी शेतकऱ्यांनी केली आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
आणि एखादी बंडी घेऊनच आले ना, बंडीतच फसले असते तर काहीच झालं असतं.
आता पहा तुम्ही ह्या कोणत्यावरून आहे ना, तिथं ऍक्सिडेंट झाल्याशिवाय राहत नाही ह्या समोरून.
हो हो, समोर.
कारण का अंदरून माल पुरा गेला आहे आणि
हो.
हे काम जे आहे हे काम सगळं लोकल आहे आणि लोकल केल्यामुळे हे काम व्यवस्थित नाही आहे. हे काम लवकरात लवकर करण्यात यावा, कारण का कास्तकार कदाकदी पाणी येत असताना एखादी आई बाई वाहिली किंवा मजूर व्हायला, मनुष्य व्हायला, याचं अत्यंत गरजामुळे लवकर होण्याची काळजी घ्यावी ही माझी विनंती आहे.
माझे नाव संघमित्रा जिभे, ग्रामपंचायत गुमगाव इथली मी सरपंच आहे.
आपल्या गावातील नाल्यावरील पूल कोसळला आहे, यावर आपले काय मत आहे?
माझं मत हे आहे की 6 महिनेच झाले कामाला आणि 6 महिन्यातच पूल कोसळलेला आहे.
अच्छा, हे बांधकाम कोणा अंतर्गत झालेले आहे?
मॉईलकडून CSR फंडामधून झालेलं आहे. 18.5 लाखाचं काम झालेलं आहे.
अच्छा, यावर म्हणजे हा पूल कोसळल्याने आपल्याला खूप समस्या होत आहे.
समस्या तर एवढी समस्या आहे की आता शेतीचे कामं सुरू झालेले आहे आणि बैलबंडी जाण्याचा रस्ता तोच आहे, शेतीवाल्यांचा रस्ता तोच आहे. आता दिक्कत हे आहे की आता हल्ली जाण्यायेण्याचा रस्ता बंद आहे आणि तो पूल आता म्हणजे नदी एवढी खोल झालेली आहे की तिथून जाण्यायेण्याचा रस्ता म्हणजे जाताच येत नाही बिलकुल. म्हणून माझं हे मत आहे की लवकरात लवकर काम करून देण्यात यावं.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat 24 news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.